आपण चूक नाही केल्यावर कुणी काय करू शकत नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, हा मठ आहे तो महादेव जानकरचा मठ असेल, इथून पुढे तिरक्या डोक्यानं बघितला तर त्याचा डोळा काढल्याशिवाय महादेव जानकर शांत राहणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि आपण मंडळींना आपल्यातले हेवे दावे बाजूला टाकून तुम्ही संयमाने एकत्र राहायचा प्रयत्न करा. आम्ही बी भारतभर फिरतोय. काल मी दिल्लीला होतो, परवा मेरठला होतो, त्याच्या 8 दिवसापूर्वी बेंगलोरला होतो आणि उद्याच मी चाललोय बिहारला पटण्याला. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, आपला पक्ष वाढत चाललेला आहे, आपल्याला 4 राज्यात मान्यता मिळाली आहे. आपण येड्या गोबळाचं नाही. परवा अमरावतीला जवळजवळ 10-12 हजाराचा मोर्चा काढला, मी आणि बच्चू कडू तिथं होतो, फार मोठा मोर्चा झाला. त्यामुळे सरकारला झोप येऊन देणार नाही मी. आणि आज कळाल्यानंतर कराल महादेव जानकर या मठात मुक्कामाला होतं म्हणल्यावर अवघड झाले. त्यामुळे बांधवांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही मताच्या दृष्टीने जागा व्हा. तुमचं कोण आणि परक कोण हे समजलं पाहिजे. आम्ही इथं उमेश काळेला उभा केला, आमचं सर्वात मतदान कमी. जिथं आमदार आमचे देवकाते साहेब होते, मंत्री होते, परंतु त्यावेळेस बघितल्यानंतर दुर्दैव वाटतंय. कोकरे साहेब, तुम्ही म्हणताय गावात लय लोक आहे ती, आणि तेवढी तरी मतं मिळाली असती तर मला आनंद वाटला असता. 40 वर्ष घरी गेलो नाही, संसार नाही, बायको नाही, कुठल्या बाईवर लफडं सुद्धा नाही, दारू नाही, कुठलं व्यसन नाही. याच्यापेक्षा काय करायचं, काय करायचं? याच्या स्वच्छ राहण्याची भूमिका केली, तुमच्यासाठी करतोय, सर्व समाजासाठी करतोय. पण माझी तुम्हाला विनंती आहे, आपण या अशा महाराजांच्या पाठीमागे राहून त्या मठाला तनमन धन साथ करावं. मी तरी पट्टीमा उभा राहणारच आहे, काळजी करायचं काही कारण नाही. चांगला माणूस आहे, बालयोगी आहे, ब्रह्मचारी आहे. तुमच्यातला एखादा माणूस मोठा होत असेल, तुमच्या पोटात का दुखतंय, कोणाचं दुखतंय त्याचा ओवा घेऊन आलोय ना मी, त्याची काळजी करू नका तुम्ही. काही काळजी करायचं काम नाही. कोण PSI, SP, collector, deputy collector असेल, साऱ्याचं गणित मला माहित आहे. मी मंत्री राहिलोय, त्या मांडवातनं गेलाय महादेव जानकर, त्यामुळे मला रूल्स अँड रेग्युलेशन सर्व माहित आहेत. आम्ही सर्व समाजाला घेऊन चाललोय, सर्व समाजाच्या हिताचं काम चाललोय. पण माझी आपल्याला विनंती आहे, आपण मंडळींनी साथ द्यावी आणि या महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्हाला पुढे आशीर्वाद देण्याचा प्रयत्न करावा. यल्लालिंग महाराजांना मी माझ्या पक्षाच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.